आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगरमध्ये आरपीआयची महत्त्वपूर्ण बैठक, पक्ष संघटना मजबूत करण्यावर भर. उल्हासनगर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया R P I Ulhasnagar शाखेची एक महत्त्वपूर्ण बैठक जिल्हाध्यक्ष नानासाहेब बागुल यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीत पक्षाची ध्येय धोरणे आणि प्रतिमा सामान्य जनतेपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यावर भर देण्याचे आवाहन नानासाहेब बागुल यांनी केले. जिल्हाध्यक्ष नानासाहेब बागुल यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, सध्याच्या परिस्थितीत पक्षाची ध्येय धोरणे आणि प्रतिमा जनतेपर्यंत पोहोचवणे अत्यंत गरजेचे आहे. त्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना एकजुटीने काम करून पक्षाची संघटना मजबूत करण्याचे आवाहन केले, जेणेकरून आगामी उल्हासनगर महानगरपालिका निवडणुकीत पक्षाचे अस्तित्व टिकवून ठेवता येईल. या बैठकीला आरपीआय पक्षाचे प्रदेश सचिव नाना पवार यांचीही उपस्थिती होती, ज्यामुळे बैठकीला विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. बैठकीत पक्षाच्या उल्हासनगर कार्यकारिणीचा आढावा घेण्यात आला. तसेच आत्मपरीक्षण करून नव्या जोमाने महानगरपालिका निवडणुकीसाठी कामाला लागण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. या प्रसंगी पंडितभाऊ निकम, संतोष उबाळे, समाधान निकम, रेखा बागुल, मीना बाविस्कर, आशाताई सोनवणे, निलेश ढोके यांच्यासह महिला आघाडी आणि युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक शिरसाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
या शहरामध्ये मागासवर्गीय नागरिकांचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे रिपब्लिकन पक्षाला जोडलेला कार्यकर्ता भरपूर आहे. आज तुम्ही बघितलं, हा हॉल खचाखच भरलेला होता आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता आहे. नाना बागुल रिपब्लिकन पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे. कार्यकर्त्यांपासून नेत्यापर्यंत प्रत्येकाची अपेक्षा आहे की जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील नानांच्या नेतृत्वाखाली, आणि म्हणून त्या अपेक्षेनं कार्यकर्ता उत्साहपूर्ण सहभागी होतोय.